मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दुर्गा अष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्याला या दुर्गा अष्टमीच्या दिवशी घरी 5 गोष्टी आणायच्या आहेत. तर कोणत्या 5 वस्तू आणायच्या आहेत? धनधान्य, सुख, संपत्तीने भरेल आणि योग चांगले येतील, तुमचे शुभ कार्य होईल. तर आपल्याला दुर्गा अष्टमीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. दुर्गा माता, अंबे माता, नवदुर्गा मा तुमच्या माझ्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी दुर्गा मातेला प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी पूजा करण्यासोबत दुर्गेशी संबंधित काही गोष्टी घरात आणल्याने तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. वास्तूनुसार दुर्गा अष्टमीपूर्वी आर्थिक लाभासाठी तुम्ही या 5 गोष्टी तुमच्या घरात अवश्य आणा. तर कुठल्या गोष्टी तुम्हाला आणायच्या आहेत? नवरात्रीत देवीची पूजा पाठ केल्याने विशेष कृपा प्राप्त होते असे म्हटले जाते. या दिवसामध्ये जो दुर्गा देवी मातेची मनोभावे पूजा करतो, ज्यांनी दुर्गा पुराण ऐकलं असेल त्यांनी सुद्धा तिकडे सुद्धा मी Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला दुर्गा पुराणाचे उपाय सांगितलेले आहेत. आणि श्री प्रभू रामचंद्रजींनी कशी नवरात्रीमध्ये दुर्गा देवी माताची पूजा आराधना केली होती आणि 9 कन्यांना कसे जेवण करायचे आणि किती वर्षाची कन्येचे आपण पूजन केले, त्यांना जेवण करवलं तर कोणत्या फळाची प्राप्ती होते हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय. Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला सांगितलेलं आहे आणि अगोदर मी देवी भागवत पुराण मी Shalini Bhakti Sagarवर टाकलेलं आहे, तर तुम्हाला तिकडे पण मी श्रवण करून दाखवलेले होते. तर परत मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आहे की कुठल्या आपल्याला 5 वस्तू आणायच्या आहेत. आणि आता उद्या माझ्या घरी पण अष्टमी नवमीच्या कन्या मी सुद्धा जेवण करवणार आहे. तर अष्टमीला नाही तुम्हाला जमलं तर नवमीला तरी 9 कन्यांना जेवण घाला, त्यांना चुनरी द्या, त्यांना काही मेहंदीचा कोन भेट द्या, हातरुमाल द्या, चिप्सचे पाकिट देऊ शकता, बिस्किटचा पुडा देऊ शकता आपण काहीतरी त्यांना खुश होण्यासाठी, नेलपेंट सुद्धा देऊ शकतात, नाहीतर खाण्याची वस्तू द्या तुम्ही. आणि जर आईस्क्रीम वगैरे उन्हाळा आहे तर तुम्ही आईस्क्रीम सुद्धा त्यांना जेवण केल्यानंतरची गोष्ट सांगत आहे. तर जेवण नंतर तुम्ही असं काही तुम्हाला इच्छा असेल तर घरी जाण्याच्या वेळेस केळं द्या एक हातात, चिप्सचं पॉकेट पण दिलं, मी चिप्सचं पॉकेट पण देते, नाहीतर एक वर्षी पेन, पेन्सिल, खोडरबर, वही असं सुद्धा दिलेलं होतं. जी कामात येईल वस्तू ती द्यायची आहे तुम्हाला. या 9 दिवसाच्या या 9 देवींची जर आपण पूजा आराधना केली म्हणजे साक्षात आपल्यावर अंबे माता, दुर्गा माताचा आशीर्वाद राहतो. आणि दरवर्षी मी संध्याकाळी भवानींना जेवण घालते, कन्यापूजन करते. यावर्षी माझी अशी इच्छा झाली की मी 16 एप्रिलला माझ्या मुलाचा बर्थडे पण आहे, तसा तो हनुमान जयंतीला झालेला आहे. पौर्णिमेच्या दिवशी हनुमानजी आमच्या घरात आलेले आहे जन्माला, तर हनुमान जयंतीचा त्याचा बर्थडे पण तो 16 तारीख मनवतो. तर आता 16 तारखेलाच म्हणजे दुर्गा अष्टमीच्याच दिवशी मी प्रदोष कालामध्ये 9 कन्यांना जेवण घालणार आहे. कारण प्रदोष कालामध्ये साक्षात नंदी भगवान शिव आणि पार्वती हे प्रभात फेरीसाठी निघालेले राहतात आणि जर आपल्या घरात प्रभात फेरीच्या वेळेस जर कन्या जेवण आपण घालतोय तर माता दुर्गा माता पण आणि शिव भगवान पण आपल्याला चांगले आशीर्वाद देतील. आणि त्यावेळेस कन्या पूजन म्हणजे साक्षात 9 दुर्गा 9 अंबेचं साक्षात पूजन होईल, 9 स्वरूपांची पूजा होईल. तर म्हणून तुम्ही प्रदोष कालात जर शक्य असेल तर तुम्ही प्रदोष कालात करा, नाही तर असा काही टाईम नाही आहे, पण माझी इच्छा आहे की प्रदोष कालातच आपण कन्यांना जेवण घालावे. चना, पुरी, गोड हलवा आणि खीर बनवायची आहे आणि बटाट्याचे भजे असे बनवायचे, कारण लहान मुली राहतात ते तिखट खात नाही, तर तिखट पण कमी करायचे, तर ते बटाट्याची भजे पण छान खातात, तर बटाट्याची भजी वगैरे असं कन्यांना जेवण करवणार आहेत. आणि नैवेद्यामध्ये माता राणीला पण चना, पुरी, हलवा याचं नैवेद्य अर्पण करणार आहे. तर आता तुम्ही पण अशा कन्यांना जेवण करवा. तर आता दुर्गा देवीची मनोभावे पूजा जो कोणी करतो त्या व्यक्तीची सर्व मनोकामना पूर्ण होतात. 9 कन्यांचे पूजन करावे तरी सुद्धा त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. पण वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या घरात आणल्या तर आपल्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. तर दुर्गा अष्टमी तिथीच्या दिवशी वास्तूशी संबंधित या गोष्टी तुमच्या घरी जर आल्या तर माता दुर्गांचा आशीर्वाद राहतो तुमच्यावर, माझ्यावर सदैव माता राणीची कृपा राहील आणि तुम्हाला आणि मला प्रगती देईल, संपत्ती विशेष प्राप्ती होईल. तर आता आपण जाणून घेऊया दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू घरी आणल्यास आपल्याला खूप फायदा होईल. दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकचं चिन्ह आपण घरी आणू शकतात आणि घराच्या मुख्य दरवाजावर आपण लावू शकतात. स्वस्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या आणि माझ्या उत्पन्नाच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील आणि धनलाभ होईल. चांदीची वस्तू, आता मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितले की चांदीची वस्तू एक छोटीशी वाटी सुद्धा आपण शिवनैवेद्यासाठी घेऊ शकतो. शिवतीर्थासाठी ती वाटीचा आपण उपयोग करू शकतो. 800, 900, 1000 पर्यंत एक छोटी वाटी छान येऊन जाईल. एक छोटी वाटी घ्या, नंतर पाण्याचा ग्लास घ्या, मग एक ताट घ्या, छोटं डिश घ्या, चांदीच्या वस्तू शिवाच्या अशा करून घ्या. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं कलश यात्रा जो आम्ही गणपतीमध्ये गणपती बसवला, म्हणजे 16 मार्चला आम्ही शिवमंदिरात गणपतीची मूर्ती नव्हती तर प्राणप्रतिष्ठा करून गणपतीची मूर्ती तिकडून राजस्थानहून आणली होती 15,000ची आणि ती आम्ही मंदिरात बसवलेली आहे. तर ती मूर्ती ज्यावेळेस मी बसवली त्यावेळेस मी 13 भारची शिवलिंग बनवली आणि 2 भारचं बेलपत्री बनवली. तर चांदीचं बेलपत्री शिवलिंग झालेलं आहे, चांदीची गणपती झाली, चांदीची लक्ष्मीची मूर्ती झाली, चांदीची अन्नपूर्णा मातेची मूर्ती झाली, चांदीचा ग्लास पण घेतला, चांदीची वाटी पण घेतली. आता चांदीची छोटीशी अशी प्लेट घ्यायची नैवेद्यासाठी. तर असे तुम्ही चांदीचे भांडे आपण करू शकतो देवाला. कोणी शास्त्रांमध्ये असं काही सांगितलेलं नाही, पण आपल्याला असं वाटतं की चांदीच्या भांड्यात जर आपण त्यांना जेवण दिलं तर ते खूप प्रसन्न होतील आणि आपल्यावर अजून आशीर्वाद देतील, अजून आपली प्रगती होईल. तर असे छोटे छोटे वस्तू, हे वस्तू तर महाग येतात, पण एक एक दोन दोन भार तुम्ही एक एक दोन दोन भार चांदी घ्या, 450-500 असेल शाळेत काहीतरी चांदी समथिंग, तरी पण एक एक दोन दोन भार जर घेतलं, मग एकखट्टा आपण 2-3 भार चांदी जमा करून घेतली, मग वाटी बनून जाईल या ग्लास बनून जाईल या डिश बनून जाईल. तर तुम्ही दुर्गा अष्टमीच्या दिवशी या कोणत्याही शुभदिनी या काही गुरुपुष्य अमृता योगावर चांदीची कोणतीही वस्तू तुम्ही आणा, दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीची वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. दुर्गा अष्टमीच्या आपल्या घरात मातीच्या घरांचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित आपले रस्ते उघडतात. आणि जर स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची जर संधी असेल तुम्हाला, तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोरांची पिसे घरात ठेवल्याने आपली आर्थिक समस्या दूर होते आणि आर्थिक लाभही आपल्याला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, शक्यता वाढ होण्यासाठी आपल्या घरात चंदन नसेल तर चंदनचं थोडंसं छोटं लाकूड येतं, तर ते तुम्ही चंदनचं लाकूडसुद्धा या दिवशी दुर्गा अष्टमीच्या दिवशी नक्की आणा आणि ते थोडंसं असं उघडून शिवाला टीका लावा. याच्याने सुद्धा माता दुर्गा आपल्यावर प्रसन्न होतात. तर अशा आपल्याला ह्या छोटे छोटे उपाय या दुर्गा अष्टमीच्या दिवशी करायचे आहेत. तर मित्रांनो, दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण 2 कापूर, 2 लोंगा आणि 1 गुलाबाचं फूल सकाळी आपण माता राणीच्या चरणांना अर्पण करायचं आहे. दुर्गा मातेला जी मूर्ती असेल तुमची, लक्ष्मीची मूर्ती, दुर्गा मातेची मूर्ती नसणार, फोटो नसणार, तर जी देवीची मूर्ती असेल ते 9 स्वरूपातच राहते. प्रत्येक देवीची मूर्ती ही 9 स्वरूपातच राहते. तर तिला तुम्ही ते फूल अर्पण करा, कापूर, लोंग, गुलाबाचं फूल अर्पण करा सकाळी. नंतर संध्याकाळी ती चांदीच्या वाटीत तुम्हाला जाळायचं आहे. चांदीची वाटी नसणार तर कुठली पण डिश चालेल, तर तुम्हाला ते जाळायची आणि माता राणीला आपल्या मनाच्या इच्छा बोलायच्या आहे, म्हणजे आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. आणि खिरीचं नैवेद्य नक्की द्यायचं आहे दुर्गा अष्टमीच्या दिवशी. तर मित्रांनो, असे उपाय तुम्हाला नक्की करायचे आहे. सुवासिनींची ओटी भरायची, कुलदेवतेची जे ओटी ज्यांनी भरली नसणार त्यांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी कुलदेवीची ओटी भरून घ्या, म्हणजे माता राणी आपल्यावर प्रसन्न होतील. कोणी सुवासीन त्या दिवशी जर आली तर तिला चहा, पाणी, थोडा नाश्ता काहीतरी घरी खाऊ घाला, म्हणजे ती साक्षात आपल्या घरी दुर्गा माता आलेली असेल. दारात कोणी या दिवशी कोणी आलेलं असेल तर त्याला खाली हात वापस जाऊ नका देऊ. तर ते सुद्धा कोणी कोणी कोणत्या रूपात येतं हे आपल्याला माहीत नाही राहतात. तर आपल्या दारी आलेला कोणी बी निर्मुखी जायला नको, घरात आलेला कोणीही निर्मुखी जायला नको, ह्या गोष्टीचं भान असायला हवं. आणि आपल्या घरात कोणीही अतिथी येवो, बाहेरचा येवो, दारचा येवो, बाजूचा येवो, कोणीही व्यक्ती येवो घरात दररोज म्हणजे तर त्याला पाणी दिल्याशिवाय जाता कामा नये, कारण की पाणी हे ग्रह आपल्या धनसंबंधित असतो. जो आपल्या घरातून बिना पाणी पिलेला जातो तर आपली धनसंपदा कमी होते आणि जो आपल्या घरी येऊन पाणी पितो त्याचा आत्मा गार करतो तर आपल्या घरात धनसंपदा असते. ह्या पण गोष्टीचं विशेष लक्ष ठेवायचं. तर मित्रांनो, अशी ही छोटीशी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर झालेली सेवा ही माता राणीच्या चरणी मी रुजू करते. भेटूया अजून छोट्याशा माहितीसोबत, छोट्याशा व्हिडिओसोबत. जय श्री महाकाल.